Happy Pics Tourism च्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र कुरवपूर ला भेट देऊ. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तात्रेयांचे पहिले अवतार मानले जातात. कुरवपूर हे त्यांचे अक्षय निवासस्थान होय. दत्तभक्तांचा वेद समजला जाणाऱ्या गुरुचरित्र या मंत्र ग्रंथांतील अध्याय पाच ते दहा हे प्रथम दत्तावतार यांच्याविषयी आहे. भगवान दत्तात्रेय यांनी सुमती व आलराज यांना दिलेल्या वचनाप्रमाणे त्यांच्या पोटी जो प्रथमावतार संपन्न केला ते श्रीपादवल्लभ होय. वयाच्या सोळाव्या वर्षी मातापित्यांचा निरोप घेऊन श्रीपाद श्रीवल्लभ प्रथम गोकर्ण महाबळेश्वरला गेले व तेथून श्रीशैल पर्वतावर जाऊन तेथे त्यांनी काही काळ वास्तव्य केले. नंतर ते कुरवपूर येथे आले. तेथे बावीस वर्षे तपश्चर्या करून इथूनच ते अंतर्धान पावले. कुरुगुड्डी या छोट्या खेड्याजवळ कृष्णा नदीचे नैसर्गिकरित्या दोन भाग झाले आहे व पुढे ते दोन भाग एकत्र आले आहे. जेथे कृष्णेचे दोन भागात विभाजन झाले आहे त्या भागाला कुरगुड्डी बेट म्हणतात. हेच श्रीपाद श्रीवल्लभांचे स्थान. याच बेटावर दगडांच्या गुहेत श्रीपाद श्रीवल्लभ तपश्चर्या करीत व या गुहेसमोरील मोठ्या औदुंबर वृक्षाखाली अनुष्ठान करीत. बेटावरील दोन चार घरी माधुकरी मागून ते निर्वाह करीत. सकाळी उठल्यावर नदीवर स्नान करून ते सूर्यनमस्कार घालीत. ते ज्या शिळेवर उभे राहून सूर्यनमस्कार घालीत त्या वेळेची त्यांची शिळेवर पडणारी छाया अजूनही स्पष्ट दिसते. श्री गुरूंच्या शोधात आलेल्या श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांनी या स्थानाचा शोध लावला. कुरवपूर हे आंध्र आणि कर्नाटक यांच्या सीमेवरील रायचूर जिल्ह्यातील एक खेडे आहे. चारी बाजूंनी कृष्णामाईच्या प्रवाहांनी वेढलेले हे बेट आहे. या क्षेत्री श्रीपाद वल्लभांनी चौदा वर्षे वास्तव्य केले. श्री दत्त अवतारी योगीराज श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांना याच ठिकाणी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या अठरा अक्षरी मंत्राचा साक्षात्कार झाला. याच ठिकाणी वासुदेवानंद सरस्वती यांच्या वास्तव्याने पावन झालेली गुहा आहे.
याच ठिकाणी श्री पाचलेगावकर महाराजांना श्रीपाद वल्लभांचा साक्षात्कार झाला. पंचदेव पहाड या गावाजवळ दत्त उपासक विठ्ठल बाबांनी वल्लभपुरम नावाचा आश्रम स्थापन केला आहे. या आश्रमात निवासाची व भोजनाची व्यवस्था आहे. वल्लभपुरम या आश्रमात श्री श्रीपाद वल्लभ स्वामींचा दरबार आहे. याच ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी सूर्यनमस्कार घालण्यासाठी येत असत. याच्या खुणा आजही पाहाव्यास मिळतात. अनेक भक्त कुरवपुरास येतात व श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणपादुकांची मनोभावे पूजा करतात. श्री गुरु कुरवपुरात अव्यक्तरूपात राहून आपल्या भक्तजनांचे रक्षण करीत असतात. श्री गुरु चारित्रामृतातील कुरवपूर क्षेत्र महिमा दहाव्या अध्यायात आहे. कुरवपूर क्षेत्री सायंकाळी श्रीपादांची पालखी प्रदक्षिणा झाल्यानंतर शेजारती पूर्वी होणारी आरती नक्कीच दुर्मिळ आहे. कुरवपूर याच ठिकाणी टेंबेस्वामींनी घोरकष्टोद्धरण स्तोत्राची रचना केली आहे. कुरवपूर एक जागृत दत्तस्थान म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी नक्की भेट द्या. आम्ही लवकरच नवीन व्हिडिओसह परत येऊ. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.